राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आज जी स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे, जय स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वदवून घेतली, ते मी तुमच्यापुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न. सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज यांची कृपा ही प्रत्येक भक्तावर आहे आणि प्रत्येक भक्त जाणून आहे की ब्रह्मांड नायकाची काय कृपा आहे.
माझा पण एक काढशील का? माझा पण एक काढशील का? कॅमेराचा घे आणि माझा घे.
स्वामी महाराज अक्कलकोटला अनंत लीला करत होते का महाराज कोणती लीला करतील त्या लीला बघण्यासाठी वामनबुवा जवळच असायचे.
आणि हे पण येऊ दे मला.
कारण की ज्या वामनबुवांनी स्वामींचं गुरुलीलामृत लिहिलेलं आहे त्या गुरुलीलामृत मध्ये सुंदर असं वाक्य वामन बुवांनी सांगितलेलं आहे.
काय? नाही, माझा माझा इकडून इकडं माझा काढ.
महाराज जेव्हा लीला करायचे ना, एक तर स्वामी महाराज ब्रह्मांड हस्ती निर्माण करायचे, नाही तर स्वामी रागवत राहायचे.
माझा काढ, माझा.
का त्यामाग महाराज काय उपदेश असेल आणि काय लीला करतील हे सांगता येत नव्हतं. आणि असंख्य स्वामी भक्त स्वामींच्या समोर बसायचे. हे वामन बुवांनी अतिशय सुंदर वाक्य ह्या गुरुलीलामृत मध्ये लिहून ठेवलेले आहे. आता ही नीराबाई महाराजांभोवती मनामध्ये खूप श्रद्धा होती. घरामध्ये लाडू करून ठेवले होते या नीराबाईंनी, पुराणिक बुवांची पत्नी. आणि मनामध्ये भाव होता, एक दिवस हा ब्रह्मांड नायक माझ्या घरी येईल आणि हा लाडू मी त्यांना देईल. आता प्रत्येकाचा भाव असतो गुरुप्रती, तसा हा नीराबाईचा भाव होता. तिने मनामध्ये भाव निर्माण केलेला होता की माझा लाडू हा स्वामींना द्यायचा आहे. नीराबाईंनी हे मनापासून ठरवलेलं होतं. आणि चित्तोपंत टोळ हे स्वामींबरोबर सोलापूरून आलेले होते आणि स्वामी महाराज त्यावेळेस चित्तोपंत टोळांवर थोडे नाराज झालेले होते. महाराज सोलापूरहून निघाले आणि अक्कलकोटला आले. आणि ज्या वेळेस खंडोबाच्या मंदिराजवळ स्वामी महाराज बसणार होते त्या दिवसाचा हा वृत्तांत आहे. चित्तोपंत टोळ स्वामींना आग्रह करत होते, महाराज तुम्ही सोलापूरला माझ्या घरी चला हो. महाराज ऐकत नव्हते. महाराज बोलत होते, हम किसी के ताबेदार नाहीये, आम्ही कोणाच्या सांगण्यावर ऐकत नाही, आम्ही मनाचे मालिक आहोत, स्वामी महाराज सांगत होते. चित्तोपंत टोळ त्यांना आग्रह करत होते. आणि त्यावेळी ते पुराणिक बुवा समोर आले, त्यांनी स्वामींचं रूप बघितलं आणि भारावून गेले स्वामींना बघून सने. स्वामी पुढे हात जोडताय आणि स्वामींचं रूप आपल्या डोळ्यांमध्ये सामवताय. त्यावेळी पुराणिक बुवा एवढंच बोलले, महाराज माझ्या घरी चालता का? चित्तोपंतांच्या टोळामध्ये यांच्या मनामध्ये एक विचार झाला, स्वामी जाणार नाही. स्वामी महाराज एवढंच बोलले, हा चल आज आम्ही तुझ्या घरी येतो. आणि पुराणिक बुवांबरोबर स्वामी महाराज चालते झाले.
नीराबाईंना हा वृत्तांत काही माहित नव्हता का स्वामी आपल्या घरी येणार आहे. पुराणिक बुवा स्वामींना घेऊन आपल्या घरी येत आहे आणि घराचं कडी वाजवत आहे. अगं ऐकलं का, कोण आलं? नीराबाईने आवाज ऐकला की आपले पती आलेले आहे, म्हणून डोक्यावर पदर घेत पावलं टाकत ती दाराजवळ आली. दार उघडलं तर साक्षात पाहिलं स्वामी महाराज ब्रह्मांड नायक दारापुढे उभा आहे. स्वामी महाराजांना पाहिल्यावर डोळ्यामध्ये अश्रू निर्माण झाले. एक कधी लक्षात ठेवा, आपण जेव्हा भगवंताला पाहतो, गुरुला पाहतो, अंगाला क्षारे येणं, डोळ्यातून अश्रू येणं ही गुरुची भेट असते. भगवंताच्या मंदिरात त्याच व्यक्तीच्या डोळ्यातून अश्रू येतात जी व्यक्ती भगवंताच्या जवळ असते. ज्या भगवंताचा स्पर्श ज्या व्यक्तीला होतो, आपण मंदिरात गेल्यावर खूप जणांच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात, त्या भगवंताचा स्पर्श होतो तेव्हा डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. ते अश्रू वाहणं हे भाग्याचं लक्षण मानलं जातं. त्या नीराबाईंच्या डोळ्यामधून अश्रू पडू लागले आणि स्वामी महाराज तिच्याकडे पाहू लागले आणि नीराबाईला बोलू लागले, नीरा आज तुझ्या घरी आम्हाला जेवण करायचंय. नीराबाई बोलली, हो स्वामी, माझ्या घरी तुम्ही जेवण करणार स्वामी, मी स्वयंपाकाची तयारी करते. महाराजांना एका खाटीवर बसवण्यात आलं, एक लोट दिला स्वामींना बसवण्यासाठी, मागं टेकण्यासाठी, आणि ही वार्ता अक्कलकोटमध्ये पसरत गेली. अनेक स्वामी भक्त आता स्वामींना बघण्यासाठी गर्दी झालेली होती. स्वामी महाराजांना सर्व बघताय, पुराणिक बुवांना आनंद झालेला आहे, एक ब्रह्मांड नायक माझ्या घरी आलेला आहे. आणि नीराबाईला आनंद झालेला आहे की जो ब्रह्मांड नायक माझ्या घरी आलेला आहे त्याला मला लाडू द्यायचा आहे, तो मनामध्ये आनंद होता. म्हणून नीराबाईंनी स्वयंपाक केला, स्वामींसाठी नैवेद्य केला. स्वामी महाराज बसलेले होते आणि नीराबाईला आठवलं स्वामींसाठी लाडू केलेला आहे. नीराबाईंनी काय केलं, अर्धा ला-, अर्धा लाडू तोडला, स्वामींच्या ताटामध्ये ठेवला. स्वामी महाराज जेवायला बसले. जेवायला बसलेले असताना स्वामी महाराज त्या लाडूकडे सारखं बघत होते. नीराबाई दाराजवळ उभ्या राहिल्या, डोक्यावर पदर घेतला आणि तिथून वाकून सने स्वामींकडे बघताय आणि मनामध्ये एक भाव निर्माण करताय की स्वामींनी हा लाडू खावा. स्वामी फक्त ताटाकडे बघत होते आणि एकही अन्न उचलत नव्हते. आता नीराबाई बघताय, त्यांना मनातून भाव निर्माण होतो या स्वामींनी लाडूचा घास तरी खावा, पण स्वामी त्या लाडूला काही स्पर्श करत नव्हते. पुराणिक बुवा स्वामींना हवा देत होते आणि स्वामी का जेवती नाही म्हणून स्वामीकडे बघत होते. स्वामींचा एक स्वभाव असा होता, कारण की स्वामींना केव्हा राग येईल आणि स्वामी केव्हा आनंद होतील हे कोणालाच माहित नव्हतं. कारण की स्वामींपुढं जी शक्ती लागायची विचारण्याची ती कोणामध्येच नव्हती. महाराज बसलेले होते, पुराणिक बुवांना वाटायचं स्वामींनी एक घास तरी खावा. पुराणिक बुवा स्वामींपुढे हात जोडून सने डोळ्यांनी खुणवत आहे, स्वामी जेवणाला सुरुवात करावी, पण स्वामी त्यांच्याकडे बघत नव्हते. आता नीराबाईच्या मनामध्ये प्रश्न येऊ लागला, स्वामी जेवण का करते नाही, स्वामी सारखे लाडूकडे बघताय. नीराबाईने स्वामींना आवाज दिला, स्वामी काय झालं, जेवणाला सुरुवात करा स्वामी. अगं नीरा, आम्हाला लाडू बनवतेस आणि अर्धा लाडू देतेस, आम्ही तुझा अर्धा लाडू खायला आलेलो नाहीये, आम्हाला पूर्ण लाडू पाहिजे. नीराबाईला ओशाळल्यासारखं झालं आणि त्या पटकन चुलीजवळ गेल्या आणि जो अर्धा लाडू होता तो बी घेतला आणि स्वामींना पूर्ण लाडू वाढला. एक देवापुढे एक भक्ती असते. आपण बी कधी कधी या गोष्टी करत असतो की पूर्ण दिलं उष्ट पडलं तर काय करायचं, हे पूर्ण खाणार का नाही, त्यावेळेस आपण सुद्धा थोडंच देत असतो. पण त्यावेळेस आपल्या मनामध्ये असा भाव निर्माण झाला पाहिजे की आपण ब्रह्मांड नायकाला देतोय, त्याचं उष्ट जरी पडलं तर आपल्या घरात प्रसाद म्हणून तरी वाटता येईल. हा भाव नीराबाईच्या मनात आलेला नव्हता. जेव्हा त्यांना स्वतःला ओशाळल्यासारखं वाटलं तेव्हा त्यांना स्वतःची लाज वाटू लागली आणि स्वामींपुढे लाडू घेऊन गेल्या आणि स्वामींना लाडू दिला. स्वामींनी लाडू पूर्ण खाल्ला आणि तेव्हा नीराबाई परत मनामध्ये विचार करू लागला, स्वामींनी थोडा प्रसाद तरी ठेवला असता. तेव्हा स्वामी महाराज आवाज देत आहे, अगे नीरा, मला लाडू आवडला, परत लाडू दे. नीराबाई घाईघाई गेल्या चुलीघरामध्ये आणि परत स्वामींना लाडू घेऊन आल्या. स्वामींना लाडू वाढला आणि स्वामींनी अर्धा लाडू खाल्ला आणि अर्धा लाडू प्रसाद म्हणून नीराबाईसाठी ठेवला. ही भक्ती असते. जेव्हा तुम्ही विश्वास ठेवता गुरुप्रती, त्या गुरु ती इच्छा आपली पूर्ण करत असतात. ज्यावेळेस नीराबाईला तो लाडू मिळाला तो आनंद गगनात मावत नव्हता नीराबाईंना. नीराबाई स्वामींसमोर आल्या, स्वामींच्या चरणांवर आपलं डोकं ठेवलं आणि स्वामींना सांगू लागल्या, स्वामी मला प्रसाद दिला. अगे नीरा, आता आम्ही अक्कलकोटमध्ये राहणार, आम्ही अक्कलकोट निवासी होणार, काळजी करू नकोस. पुराणिक बाबांनी आणि नीराबाईंनी स्वामींचं दर्शन घेतलं. स्वामी तिथून चालते झाले. स्वामी काही दिवसानंतर वटवृक्षाच्या छायेमध्ये बसलेले होते. अनेक प्रसंग, अनेक लीला घडत होत्या अक्कलकोटमध्ये. आणि या लीला घडत असताना एक मुंबईचे रामकृष्ण सरदेसाई यांना स्वामींची कीर्ती कानी ऐकू आलेली होती. आणि ह्या रामकृष्णांना खूप वर्ष झाले संतान काही होत नव्हतं आणि बायकोला क्षयरोग झालेला होता. तर क्षयरोग झाला म्हणून डॉक्टरांनी सांगितलं आणि वैद्यांनी सांगितलं की तुमची पत्नी ही आई बनू शकत नाही, तेव्हा रामकृष्ण सरदेसाई कायम विचार करत असे, आपलं कसं होईल, जर आपल्या वंशाला दिवाच नाही तर हे दिवस कसे निघतील. आणि घरामध्ये पाहिलं तर पत्नीला क्षयरोग झालेला आहे. हा क्षयरोग कधी बरा होईल मला काहीच समजत नाही, म्हणून ते कायम विचारात असायचे. त्यांनी स्वामींची कीर्ती गाणी ऐकली आणि मुंबईमध्ये स्वामी सुतांचा मठ होता, त्या मठामध्ये ते जाऊन बसायचे आणि स्वामींचं नामस्मरण घ्यायचे. एक दिवस पत्नीला बोलले, आपण अक्कलकोटला जाऊया, स्वामींचं दर्शन घेऊया. जेव्हा मनामध्ये भाव होतो ना आपला अक्कलकोटला जायचा, समजून घ्यायचं अनेक जन्माचं पुण्य आपल्याला लाभलेलं आहे की आपल्याला अक्कलकोटला बोलवलं जातंय, की आपलं कुठेतरी भाग्य आहे की तो ब्रह्मांड नायक आपल्याला बोलवतोय. आणि ते भाग्य या रामकृष्ण देसाईंना लाभलेलं होतं. आपल्या पत्नीला त्यांनी सांगितलं आपण अक्कलकोटला स्वामींकडे जाऊया. दोघ जण अक्कलकोटला आले, महाराज बसलेले होते. आता महाराज बसलेले असताना महाराज काहीतरी लीला करणार. एखाद्याच्या मनामध्ये जर भाव वेगळा असला ना, महाराज त्याची कशी परीक्षा पाहतील हे सांगता येत नाही. आणि परीक्षा पाहण्याची एक वेळ बी फार वेगळी असते, कारण की घराघरामध्ये प्रत्येक वेळेस नवरा बायकोची परीक्षा एक कायम बघितल्या जाते. तुम्ही बघा, कारण की नवरा बायको हे नातंच वेगळं आहे. कारण की नवरा जर नोकरीला राहिला आणि ऑफिसमधून दमून आला, आणि किंवा दुकानदार राहिला संध्याकाळी दमून आला, त्याच्या मनासारखं जर त्याच्या बायकोने ऐकलं नाही, जर तिने बोललं तुमच्या हाताने घेऊन घ्या, तेव्हा त्याच्या तोंडून एकच शब्द निघतो, तू दिवसभर घरात करते तरी काय, झोपात काढते. हा शब्द त्याच्या तोंडातून कायम निघत असतो. हे नवरा बायकोचं वाक्य घरातले उदाहरण प्रत्येकाच्या घरात ऐकायला भेटतात. तर एक नवरोबा होता, ऑफिसमधून आला आणि घरात आल्या आल्या घरामध्ये पसारा पडला होता अस्तव्यस्त. त्याचा संताप झाला. घरामध्ये सर्व पसारा पडलेला आहे, बायको काय करते? मग मनामध्ये शंका झाली, ही आजारी तर पडली नाही ना, हिला काही त्रास तर होत नाही ना. म्हणून तो बेडरूमच्या दिशेने गेला आणि पाहिलं तर बायको मस्त मोबाईलमध्ये खेळू राहिली. मग संताप झाला. मग तो जोरात बोलू लागला, हे काय लावलं, घरात पसारा किती पडलेला आहे आणि इथं काय मोबाईल खेळते. त्या बायको सांगू लागले, तुम्ही मला सांगताना दिवसभर काय करते म्हणून मी आज पसारा हा तसाच ठेवलेला आहे, मी दिवसभर हेच काम करते. बायकोशिवाय घर पण नाही आणि बायको ही घरातली लक्ष्मी आहे. तुम्ही लक्ष्मीला कसा मान देता ते तुमच्यावर अवलंबून आहे. जर पत्नीला तुम्ही सन्मानाने घरामध्ये ठेवलं तर तुमच्या घरातला सन्मान हा टिकून राहतो, कारण ती घरातली एक लक्ष्मी असते. आणि आपण जर घरातल्या लक्ष्मीशी नीट वागलो नाही तर आपल्या घरात लक्ष्मी सुद्धा येत नाही. म्हणून घरातल्या लक्ष्मीशी पहिले आपण नीट वागलं पाहिजे, तेव्हा आपल्या घरी लक्ष्मी येत असते.
ही अशी आपली इच्छा असते, प्रत्येकाच्या मनातला भाव असतो. हे रामकृष्ण सरदेसाई स्वामींजवळ बसलेले होते आणि स्वामी महाराज प्रत्येकाच्या मनातली इच्छा जाणून होते की कोणाला काय अनुभव द्यायचा आणि काय लीला दाखवायची. एक स्त्री होती, स्वामींना बोलत होती, स्वामी मला बाळ द्याल का हो? महाराज म्हणता, अगं सटवे, साठ वर्षाची झाली आणि तुला बाळ पाहिजे, एक काम कर. तिथे एक कुत्र्याचं हाडूक पडलेलं होतं, स्वामींनी ते उचललं आणि धर हे तुला बाळ पाहिजे, आणि तिच्या दिशेने फेकलं. ती घाबरली, स्वामी महाराज असं का करताय, म्हणून तिने पदर बाजूला केला, ते हाडूक खाली पडलं. आणि एक गरीब स्त्री होती, तिने पटकन स्वामींना सांगितलं, स्वामी मी घेऊ का? स्वामी बोलले, हा जा घेऊन. आणि ते हाडूक ती गरीब बाई घेऊन गेली. हे दृश्य रामकृष्ण सरदेसाईंची पत्नी बघत होती. आता ही स्वामींकडे आलेली होती की क्षयरोग बरा व्हावा, स्वामींना सांगून सने हा आजार बरा होईल आपला, असं तिला मनामध्ये वाटत होतं. पण त्या म्हातारीला हाडूक देताना पाहिल्या मातृत्व तिचं जागृत झालं त्या ठिकाणी. आणि जागृत झाल्यावर ती स्वामींसमोर गेली आणि स्वामींना बोलू लागली, महाराज मला एक पुत्र पुत्र रत्न हवा आहे स्वामी, आमच्या वंशाला दिवा हवा. आणि महाराजांना जर कोणाला द्यायचं असतं ना, महाराज खूप खुश असायचे. कधी कधी एखाद्याची खूप परीक्षा बघायचे, तसे रामकृष्ण सरदेसाईंच्या पत्नीला लगेच होकार दिला. हा तुला मुलगा पाहिजे, दिला. एक काम कर, बोरीच्या झाडाला फेऱ्या मार, रोज बोरीच्या झाडाला एकशे आठ फेऱ्या मार, तुला पुत्र रत्न होईल, काळजी करू नकोस. महाराज एवढंच बोलले. रामकृष्ण सरदेसाई स्वामींसमोर आले आणि पत्नीच्या तब्येतीबद्दल बोलू लागले. अरे रामकृष्णा, कसली काळजी करतोस, जेव्हा तू बाप होशील तुझी पत्नी एकदम चांगली होऊन जाईल. दोघांनी आशीर्वाद घेतला आणि मुंबईच्या दिशेने रवाना झाले. मुंबईला आल्यावर आता बोरीचं झाड, कारण की बोरीच्या झाडाला कोणी फेऱ्या मारत नाही, त्याची पूजा करत नाही, म्हणून दोघं पती पत्नी एका ब्राह्मणाकडे गेले आणि विचारू लागले, बोरीच्या झाडाला फेऱ्या मारत नाही, स्वामींनी सांगितलं. तेव्हा त्या ब्राह्मणांनी सांगितलं, एक काम करा, तुम्ही पिंपळाला प्रदक्षिणा मारत जा. हे रोज प्रदक्षिणा मारायला लागले पिंपळाला. वर्ष झाला, अनुभवच काही आला नाही. विचारात पडले. एक दिवस स्वामी समर्थ मठामध्ये, स्वामी सुतांच्या मठामध्ये स्वामींचं भजन चालू होतं आणि भजन चालू असताना ब्रह्मानंद स्वामी तिथं आलेले होते.
त्यांनी हा प्रसंग ब्रह्मानंद स्वामींना सांगितला. त्या ब्रह्मानंद स्वामी हसू लागले, अहो बोरीचं झाड म्हणजे काय? अहो स्वामी सुताचा मठ. स्वामी महाराज स्वामी सुताला बोरीचं झाड म्हणतात. बोरीच्या झाडाला प्रदक्षिणा मारा म्हणजे स्वामी सुतांना स्वामींनी पादुका दिला, त्याची पूजा करा आणि या मठाला प्रदक्षिणा मारा. मग अनुभव बघा. त्यांना मनातली शंका ही निरसन झालेली होती आणि ते रोज आता स्वामी सुताच्या मठामध्ये येऊ लागले आणि पादुकांची पूजा करू लागले आणि मठाला प्रदक्षिणा मारू लागले. काही दिवसामध्ये पत्नीची ओटी भरल्या गेली आणि रामकृष्ण सरदेसाई आता बाप बनणार आहे, त्याचा त्यांना आनंद होऊ लागला. पण जसे जसे दिवस जवळ येऊ लागले, रामकृष्ण विचार करू लागले, पत्नीची तब्येत खराब आहे, अशा अवस्थेत जेव्हा ती बाळंतीण होईल तर तिला काही होणार नाही ना, त्याचा विचार त्यांना येऊ लागला. या विचारामध्ये ते विचार करत असताना स्वामींचं स्मरण करत होते आणि स्वामी महाराज वटवृक्षाच्या छायेत बसलेले होते. ही एक लिंक आहे स्वामींशी बरं का, कधी लक्षात ठेवा. आपण कुठे स्वामींचं स्मरण करा, स्वामी महाराज अक्कलकोटला असो, इथल्या मठामध्ये असो, कुठे बी असो, तुमच्या मनातला विचार स्वामी महाराज ते ऐकत असतात आणि त्याचा अनुभव सुद्धा ते देत असतात. कारण की स्वामी महाराजांना जर एखाद्या भक्ताला बोलून घ्यायचं असतं ना, तर स्वामी महाराज बोलूनच घेत असतात, कारण की ती स्वामींची इच्छा असते. तर रामकृष्ण सरदेसाई स्वामींना सांगत होते मनातून आणि स्वामी महाराज वटवृक्षाच्या छायेमध्ये बसलेले होते. महाराज तिथं बसलेले असताना महाराज तिथून म्हणताय, अरे रामकृष्ण कसला विचार करतोय, आम्ही बरोबर आहोत तुझ्या, कसली काळजी करतोस. महाराज एवढे शब्द बोलत होते. रामकृष्ण सरदेसाई विचार करता करता झोपी गेले. पहाटेच्या वेळी त्यांना स्वामी महाराजांनी स्वप्नामध्ये दृष्टांत दिला, रामकृष्ण तुला जे बाळ होणार आहे ते सुखरूप होणार आहे, आम्ही तुझ्या सोबत आहोत, पत्नीची काळजी करू नकोस, आम्ही तुझ्या सोबत आहोत. स्वामी महाराज एवढं बोलत होते. स्वप्नातला दृष्टांत रामकृष्ण सरदेसाई बघत होते. सकाळ झाली आणि डोळे उघडल्यावर स्वप्नातला दृष्टांत त्यांना आठवू लागला. तेव्हा ते काही दिवसात कोकणामध्ये पत्नीला भेटण्यासाठी आले आणि पत्नीला सांगू लागले, स्वामींनी मला दृष्टांत दिला. आणि काही दिवसांनी त्यांची पत्नी बाळंतीण झाली. सुंदर असं पुत्र त्यांच्या पोटी जन्माला आला आणि आनंदाच्या भरात स्वामींचं नामस्मरण घेऊ लागले आणि स्वामींचं भजन गाऊ लागले. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ,
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामींचं नामस्मरण घेत होते. सुंदर असा पुत्र जन्माला आलेला होता आणि स्वामींनी सांगितल्याप्रमाणे तेजस्वी असा मुलगा दिसत होता. रामकृष्णांना त्यांच्या पत्नीला खूप आनंद झालेला होता. पुत्राला घेतलं आणि काही दिवसांनी ते अक्कलकोटला आलेले होते. महाराज बसलेले होते आणि महाराज म्हणतात, अरे रामकृष्ण, अरे बाळ कसं आहे? रामकृष्ण तोंडातून शब्द निघत नाही, डोळे भरून आलेले होते. ब्रह्मांड नायक आवाज देतोय, अरे रामकृष्ण बाळ कसं आहे? स्वामींना माझ्या बाळाची काळजी आहे. जे बाळ आम्हाला झालेलं आहे, स्वामींनी जो आशीर्वाद दिलेला आहे तो आशीर्वाद आज पूर्ण झालेला आहे. स्वामींच्या आशीर्वादाने ते बाळ आम्ही स्वामींच्या मठामध्ये घेऊन येतोय आणि ब्रह्मांड नायक समोर बसलेला आहे, तो आवाज देतोय, तो आम्हाला बोलवतोय. ज्यावेळेस गुरुप्रती प्रेम वाढतं, भक्ती वाढते आणि गुरु जेव्हा आवाज देतो ना, माणसाचं मन त्यावेळेस भरून येतं, डोळे भरून येतात आणि माणसाला उंबरठा फुटतो रडण्याचा. तसं ही अवस्था ह्या रामकृष्ण सरदेसाईंची त्यांच्या पत्नीची झालेली होती. का ज्या स्वामींनी आम्हाला बाळ दिलेले ते स्वामी आम्हाला बोलवत आहे, एवढ्या भक्तांमध्ये आवाज देत आहे, तो आनंद त्यांच्यासाठी फार वेगळा होता. दोघं स्वामींजवळ जात आहे आणि जे बाळ आहे स्वामींच्या चरणी ठेवताय आणि जी निर्धन बाई होती कुत्र्याचं हाडकं घेऊन गेली आली होती, गेली होती घरी, तिला सुद्धा बाळ झाले, ती सुद्धा स्वामींसमोर बाळ घेऊन येते. ही स्वामींची लीला बघा.
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मजन्मी आम्ही बहु पुण्य. तेव्हा या विठ्ठले कृपा केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केले, जन्मजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मजन्मी आम्ही.
स्वामींच्या चरणावर ते बाळ ठेवलेलं होतं आणि ती निर्धन बाई सुद्धा स्वामींसमोर येऊन उभी राहिलेली. आणि देवाला सर्व सारखे असतात, गरीब श्रीमंत हा कुठलाही भेद नसतो स्वामींपुढं, कुठली जात कुठला भेद हा स्वामींना नव्हता. त्या स्वामी म्हणतात, माते ते बाळ आमच्या जवळ आण.
ती निर्धन बाई स्वामींकडे बघते, स्वामी माझ्या बाळाला मागताय. ही गरीब कुटुंबामधला एक अनुभव असतो की एक ब्रह्मांड नायक आहे, तो आपल्या बाळाला मागतोय. त्यावेळेस तिची अवस्था फार वेगळी होती की स्वामींच्या हातामध्ये माझं बाळ द्यायचंय. ती अवस्था, ती ऊर्जा आणि आलेला अनुभव त्यांच्यासाठी फार वेगळा असतो. ती निर्धन बाई स्वामींच्या हातामध्ये बाळ देते, तेव्हा तिला आनंद झालेला आहे आणि रामकृष्ण सरदेसाईंचं बाळ स्वामींच्या चरणाजवळ ठेवलेलं आहे. ही स्वामी कृपा होती. ही स्वामींची कृपा दोघींवर झालेली होती. एक निर्धन होती आणि एक जिला आजार झालेला होता. तिला जो आजार झाला त्या आजारापायी तिला मुलबाळ होणार नव्हतं. दोघी एका अवस्थेत स्वामींना समोर बसलेले आहे आणि त्यांना मातृत्व प्राप्त झालेलं आहे आणि त्या स्वामीजवळ बसलेले आहे. आणि स्वामी महाराज दोघींना म्हणतात, तुम्ही माझ्या दोन्ही लेकीसारखे आहात, दोघींना बाळ झालेलं आहे, हा माझा आशीर्वाद आहे. आमची ज्या भक्तावर इच्छा होते त्या भक्तावर आम्ही इच्छा आणि त्याला आशीर्वाद देत असतो. त्या भक्तासाठी आम्ही उभे राहत असतो. त्या भक्ताने आम्हाला कुठे बी आवाज देऊ, आम्ही त्याच्यासाठी जात असतो. आमच्या भक्ताने मनापासून आमचं नामस्मरण घेतलं, त्या भक्तासाठी आम्ही अक्कलकोटमध्ये असतो आणि आमचा भक्त कुठे बी असो आम्ही त्याच्या पाठीशी जाऊन उभे असतो. त्या दोघी माय स्वामींकडे बघत होत्या, हात जोडत होत्या आणि स्वामी महाराज एकच आशीर्वाद देत होते, भिवू नको, मी तुझ्या